तुम्ही इथे पाहू शकता, या वस्तूंचा वापर करून खत तयार करून दिल्याने माझे सोनचाफ्याचे झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च झालेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे सर्व आपण पाहणार आहोतच. पण आता उन्हाळ्यामध्ये सोनचाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेमध्ये सोनचाफ्याचे झाड कुंडीमध्ये लावत असतो तेव्हा ते नेहमी कलम केलेले रोपच लावावे, कारण कलम केलेल्या रोपावरती फुले ही लवकर आणि जास्त प्रमाणामध्ये ही येत राहतात. बीपासून तयार केलेल्या रोपावरती देखील फुले लागतात, मात्र फुले यायला त्या रोपावरती खूप उशीर लागत असतो. त्यामुळे ते नेहमी कलम केलेले रोपच आपण कुंडीमध्ये लावावे आणि कुंडीमध्ये लावताना कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची घ्यावी, कारण सोनचाफ्याचे झाड हे उंच वाढत राहते. त्यामुळे मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर तुम्ही हे रोप लावले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडाची वाढ चांगली झाली म्हणजे झाडावरती फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतील. इतर फुलांच्या झाडाप्रमाणे सोनचाफ्याच्या झाडाला देखील वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र झाडाचे थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे झाडाची जी पाने आहेत ती जळाल्यासारखी होतात, सुकतात. त्यामुळे दुपारच्या कडक उन्हापासून झाडाचे संरक्षण करणे देखील हे आवश्यक असते. झाडाला भरपूर फुले येण्यासाठी खते देणे जसे आवश्यक असते तसेच झाडाची छाटणी करणे देखील हे आवश्यक आहे. झाडाची छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जी पण कळ्या किंवा फुले लागतात ती नेहमी या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. त्यामुळे झाडाची छाटणी देखील ही जरूर करावी. सोनचाफ्याच्या झाडाला भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असणारे हे मेथीदाणे आहेत. मेथीदाणे हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहेत, कारण याच्यामध्ये झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची पोषक तत्वांची म्हणजे जे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर खत म्हणून केला तर झाडाला चांगला फायदा होतो. तर यापासून खत तयार करण्यासाठी जे मेथीदाणे आहेत ते अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तुम्ही याचा वापर असाच मातीमध्ये कोरडी पावडर मिक्स करून टाकू शकता किंवा याच्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील चांगला फायदा होतो. तर त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे मिक्स करून दोन दिवस तसेच ठेवून जे तयार झालेले पाणी आहे ते झाडाला द्यावे. सोनचाफ्याच्या झाडाला आता उन्हाळ्यामध्ये हे दररोज पाणी देणे हे आवश्यक आहे, कारण उन्हामुळे कुंडीतील जी माती आहे ती लवकर सुकते. त्यामुळे जर झाडाला पाणी दिले नाही तर झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सुकण्याची, खराब होण्याची शक्यता असते. आता उन्हाळ्यात कुंडीमध्ये हा ओलावा राहणे हे आवश्यक आहे. मेथी दाण्याबरोबरच आपण सोनचाफ्याच्या झाडाला देण्यासाठी अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत, ते म्हणजे सुकलेल्या लिंबाची ही साल आहे. लिंबाच्या साली देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण लिंबाच्या साली ह्या आम्लयुक्त असतात आणि त्याचा वापर आपण झाडांसाठी केला तर हे ज्या साली आहेत त्या कुंडीतील माती ह्या आम्लयुक्त करण्याचे हे काम करत असतात. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच ही गरज असते, त्यामुळे लिंबाच्या सालीचा वापर हा झाडाला जरूर करावा. मात्र वापर करताना हा प्रमाणशीर म्हणजे एका झाडासाठी फक्त हा छोटा तुकडा हा आपल्याला वापरायचा आहे. सोनचाफ्याच्या झाडाला खते देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती ही थोडी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे आपण जी पण खते ही झाडाला देतो ती मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला चांगला असा फायदा होतो. त्याचबरोबर कुंडीतील माती अशा प्रकारे भुसभुशीत राहिल्यामुळे अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढत राहतात. आता ह्या दोन वस्तू झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती ही थोडी बाजूला करून त्याच्यामध्ये आपल्याला ह्या एक तुकडा हा लिंबाच्या सालीचा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि जी मेथी दाण्यापासून तयार केलेली जी पावडर आहे ती एका झाडासाठी म्हणजे बारा ते पंधरा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला एक ते दीड चमचा या प्रमाणामध्ये ह्या पावडरचा वापर हा आपल्याला खत म्हणून करायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही वस्तू मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे, म्हणजे या खतातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये हळूहळू मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. तर अशा प्रकारे या दोन्ही वस्तूंचा वापर तुम्ही महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.